मागील पंचवीस वर्षापासून मारुती सुझुकीचे अधिकृत वितरक म्हणून असंख्य ग्राहकांच्या विश्वासावर खरं उतरलेल्या सत्यम कांकरिया आणि स्नेहा कांकरिया यांनी अहमदनगर पाठोपाठ आता श्रीरामपूर शहरात कांकरिया ऑटोमोबाईल्स परिवाराने भव्य मारुती सुझुकी नेक्साचे भव्य शोरूमची सुरुवात केली. शहरातील नेवासा रोडवर असलेल्या या भव्य मारुती सुझुकी शोरूमच्या उद्घाटनास आमदार लहू कानडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, प्रांताधिकारी किरण सावंत, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, सौ डॉक्टर वंदनाताई मुरकुटे, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहाणी, माजी नगरसेवक संजय छल्लारे, माजी नगरसेवक अंजुम शेख, मुख्याधिकारी मिलिंद कुमार वाघ, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी श्रीरामपूर नव्हे तर उत्तर नगर जिल्ह्यातील सर्व ग्राहकांना मारुती सुझुकी कंपनीच्या नवनवीन गाड्या उपलब्ध होणार असून त्यांची सर्व्हिसिंग तसेच फायनान्स देखील सहजरित्या होणार असल्याची माहिती कांकरिया ऑटोमोबाईल्सचे सत्यम कांकरिया यांनी उद्घाटन प्रसंगी दिली.
कांकरिया ऑटोमोबाईल्स हे पंचवीस वर्षापासून मारुती सुझुकी गाड्यांचं अहमदनगर डिस्ट्रिक्टमध्ये वितरक आहे आणि मला खूप अभिना अभिवादाने हे वाटतं आहे की पंचवीस वर्षापासून आमच्या इकडे सगळे ग्राहकांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या प्रतिसादामुळे आम्ही श्रीरामपूरमध्ये नेक्सा ह्या दालनाचं उद्घाटन केलेलं आहे. ह्या उद्घाटनमध्ये आम्ही नेक्सा गाड्यांचे सर्व सेवा इकडे आम्ही देणार आहेत आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ही माझी श्रीरामपूरवासियांना नम्र विनंती.
या ठिकाणी फक्त गाडी देणार आहेत का फायनान्स सुविधा देखील उपलब्ध आहेत, सर्व्हिसिंग सुविधा उपलब्ध आहेत, कशा आहेत?
इकडे फायनान्स व त्याच्यावरती अ, पुढे आम्ही सर्व्हिस सगळ्या गोष्टी आम्ही इकडे देणार, सुविधा देणार आहेत.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.